नमस्कार. सर्वप्रथम अ, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडा गोविंदपूरचं प्रिन्सिपलचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्यासाठी जोरदार चाल टाळी होऊन जाऊ द्या. इतकी सुंदर शाळा बघूनच वाटते की मुलांनी नक्की शाळेला यावी. त्यांनी ह्यामध्ये जेवढे लोकांचं सहकार्य घेऊन कन्व्हर्जन्स करून जे इतकी सुंदर परिसर उभारलेली आहेत, ह्यामध्ये नक्की वाटते की प्रिन्सिपल आणि तिथे इथे कार्यरत जेवढे शिक्षक आहेत, सर्व शिक्षक जरी उभे असतील तर बघता आलं असतं मला शाळाचं. पुढे या सर्व थोडंसं
आणि माझी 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 केलेला Jagtap Jagtap madam, Chandra madam, Jagtap madam या.
तिकडे त्या बाजूला त्या बाजूला उभे होऊन जा. सर्वांच्यासाठी खूप मोठा जोरदार टाळी होऊन जाऊ द्या. खूप खूप अभिनंदन तुम्ही सर्वांचं. खूप मेहनत घेतलेली आहे तुम्ही सर्वांनी आणि हे तुमचं शाळाचा परिसर बघून, त्यामध्ये उपस्थित सर्व सोयीसुविधा बघून वाटते आणि खूप खूप धन्यवाद सर्वांना. मला वाटते की जसं जिल्हा परिषद गर्ल्स हायस्कूल.